तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे मस्त मजेत आहे का? तर बघा इकडं चालू आहे सगळा पसारा. आज आज आहे माझ्या मुलीचा बर्थडे, त्याच्यामुळं इकडं तयारी चालू आहे बघा. सकाळ सकाळ मस्त असं फ्रेश फ्रेश मंडई वगैरे घेऊन आले बघा, वांगे ककडी असं सगळं सगळं घेऊन आले आणि जेवण वगैरे ठेवलंय. तर या सगळेजण बर्थडेला माझ्या मुलीच्या. आता तिनं गेले बघा शाळेत सकाळी आणि मेन म्हणजे ती मामावर नाराज झाली आहे, का तर मामा बर्थडेला येणार नाही म्हणून. आणि तिची चालू आहे मस्त अशी मस्ती करायची चालू आहे. कारण काय झालंय, भैया कालच आला होता आमचा तिथे मोठ्या बहिणीकड आणि ती सगळेजण मिळून येणार आहे ती. मग जेवढे नातेवाईक ती मैत्रिणी ते आहे तेवढं सगळ्यांना सांगितलं. आणि मगाशी मंडईला गेल्यानंतर ना तिने गेली शाळेत, तिला काय सांगितलंच नाही आत्तापर्यंत. त्यात काल पण परवा पण रडली, रात्री पण रडली आणि आज सकाळी काय रडली नाही, म्हणजे असं थोडंसं तोंड बारीक करून बसली. आम्ही सगळी तिची चेष्टा करायला लागलोय. मग तिची मोठी बहीण पण आली आहे ना, मोठी बहीण पण आली आहे तिची, मग ती पण लई चेष्टा करायला लागली तिची की येणार नाही येणार नाही मामा येणार नाही, गाडी अडकली, असं झालं तसं झालं. मग ते म्हणले नका येऊ म्हणले कुणी माझ्या बड्डेला आणि गेले रागानं निघून. बड्डे विश वगैरे केलं सगळ्यांनी. आणि आत्ता पण कोण बड्डे विश करते त्यांना मनापासून thank you बरं का. वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या मुलीला बड्डे विश करताय त्याबद्दल मनापासून आभारी आहे तुमची सगळ्यांची. आणि मेन म्हणजे दुसरा व्हिडिओ टाकणारच आहे मी. आणि आत्ताच त्या जेवणाचा व्हिडिओ चालू आहे बघा, म्हणजे सगळं कुटून वगैरे ठेवायचं. आणि जेवणामध्ये बघा मस्त पनीरची भाजी, मसाला वांग, कोशिंबीर, पापड आणि जिलेबी असं ठेवलंय, मेनू ठेवलाय बरं का, साधं सिंपल. बघू आता कोण कोण येते काय आहे. आणि संध्याकाळी सगळेजण एकत्र आले की तो वेगळाच व्हिडिओ निघणार आहे. आता भैया ती येतील थोड्या वेळानं, कारण तिकडंच येते बहिणीकड. आता ती सगळेजण मिळून एकत्र येतील. तर चला तोपर्यंत म्हटलं बाकीचं स्वयंपाक वगैरे करून घ्यावं. तोपर्यंत ती आली की मग त्या दोघींना चपात्या लाटायला बसवणार, योगिताला आणि मोठ्या बहिणीला. त्यांना म्हणणार चपात्या करा, बाकीचं माझे मी केलंय, हाय का नाही. तर सगळ्यांनी मिळून केलं तर होते, नाही तर नाही. आणि मेन म्हणजे तिचं बड्डेचं डेकोरेशनचं ह्यांच्या फ्रेंडला दिल दिलंय. छान अशी मस्त कमान वगैरे करायचे, तिचं बॅनर वगैरे हे करायचं लावायचं, म्हणजे आपलं छोट्यात छोटा. खूप दिवस झालं तिनं पाठीमागं लागली होती माझ्या की माझा बड्डे करायचा आहे, माझ्या बड्डेला कोणी येत नाही येत नाही. म्हटलं जाऊ द्या चला, एकदा पोरी नांदायला गेलं की झालं, आहे का नाही, परत त्या घरच्या होत्यात, असं झालं काम. आपण तर आपलं मानतोच आहे, आपल्या पोरी आपल्यासाठी काय ही नाही त्या, बरोबर आहे का नाही. पण नवऱ्याच्या घरी गेलं की वेगळंच राहते ना. नवरा म्हणणार नाही आजच्या आज ये, मला काय सांगू नको, नवऱ्याच्या पुढं जाता येते का तसंच. कारण आमच्यावरनंच सांगते हो तुम्हाला, बाकी काही नाही, आमचा अनुभव आहे म्हणून पोरींना. पण पोरी काय पुढच्या असं काही करणार नाही त्या. तर चला आता मी बाकीचा स्वयंपाक वगैरे करून घेते. लसूण सोलायचं चालू होता, इकडं कोशिंबीरसाठी बघा कांदा वगैरे चिरायचा चालू आहे. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब वगैरे करा. आणि आत्ता स्वयंपाकाला स्टार्ट करते आणि बड्डेचा व्हिडिओ तुम्हाला उद्या नंतर बघायला भेटेल. जर ते बड्डेचा व्हिडिओ जर तुम्हाला आज म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे बड्डेचा तो खूप आगळा वेगळा आहे, खूप छान आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय.